संस्कृती व परंपरा यांचं जतन करून महिलांचा सन्मान करूया, प्राचार्य डॉक्टर मिलिंद हुजरे यांचं वक्तव्य. वसंतराव दादा पाटील महाविद्यालयात महाहदगा. विविधतेनं नटलेली भारतीय संस्कृती व परंपरा जपत महिलांचा सन्मान करूया, असे उद्गार प्राचार्य डॉक्टर मिलिंद हुजरे यांनी पद्मभूषण डॉक्टर वसंतदादा पाटील महाविद्यालय तासगाव येथे सांस्कृतिक विभागाच्या वतीनं आयोजित केलेल्या महाहदगा कार्यक्रमाच्या शुभारंभाप्रसंगी बोलताना काढले. नारी शक्तीचा सन्मान महाविद्यालयात करण्यात आला. यावेळी बोलताना प्राचार्य पुढे म्हणाले, आपली परंपरा, सण, उत्सव व संस्कृती यांचं जतन व संवर्धनाच्या उद्देशानं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. अश्विन महिन्यात हस्त नक्षत्राला सुरुवात होते. त्या दिवसापासून 16 दिवस हादगा खेळला जातो. प्रथमतः या हादग्याचं प्रतीक हस्तदेवतेचं पूजन महाविद्यालयाच्या प्राचार्यांच्या हस्ते संपन्न झालं. यावेळी महाविद्यालयातील सर्व महिला भगिनींचा सन्मान करण्यात आला. हादग्याबरोबरच नवरात्रीमध्ये खेळल्या जाणाऱ्या गरबा व दांडिया नृत्यांच्या स्पर्धांचं आयोजन महाविद्यालयात केलं जाणार आहे. या स्पर्धांमध्ये सर्व विद्यार्थिनींनी सहभाग घेण्याचं आवाहन त्यांनी विद्यार्थिनींना केलं. हादग्याचा प्रसाद म्हणून विद्यार्थिनींनी खिरापतीचे विविध पदार्थ आणलेले होते. विद्यार्थिनींची आणलेली खिरापत ओळखण्याच्या कार्यक्रमानंतर ती खिरापत सगळ्यांना वाटण्यात आली. खिरापत ओळखण्याचा एक वेगळाच आनंद विद्यार्थिनींनी घेतला. विविध खिरापतींचा आस्वाद घेतला. महाविद्यालयाच्या वतीनं सर्व विद्यार्थिनींना खिरापत वाटण्यात आली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक कार्यक्रम कमिटी प्रमुख डॉक्टर साईनाथ घोगरे यांनी केलं, तर आभार विज्ञान विभाग प्रमुख प्राध्यापक PD Patil यांनी मानले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सांस्कृतिक विभाग प्रमुख प्राध्यापक अण्णासाहेब बागल यांनी केलं. कार्यक्रमाला उपप्राचार्य डॉक्टर नरेंद्र कुलकर्णी, ज्युनियर विभाग प्रमुख SD Patil, प्रबंधक MB Kadam, MK Patil, प्राध्यापक RK Nalawade यासह महाविद्यालयातील विविध विभागाचे विभाग प्रमुख, प्राध्यापक व प्रशासकीय सेवक वर्ग व विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. SK news Marathi, Tasgaon, Sangli.